नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात. हा फ्लॅट आहे two B H K semi furnish flat आहे. यामध्ये प्रत्येक रूममध्ये पी ओ पी आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजेच हा सेमी फर्निश फ्लॅट तीस लाख रुपयामध्ये विक्री आहे. तर ह्या फ्लॅटचे ॲक्च्युअल फोटो असे आहे काढलेले. थ्री डी मॅप आपल्याला वरून असा दिसेल टू बी एच के फ्लॅटचा. या फ्लॅटमध्ये जो बेडरूम आहे फर्स्ट, त्याची साईज आहे साडेदहा बाय दहा आणि त्यामध्ये एक टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, ते सात बाय चारचं आहे. दुसरं बेडरूम आहे ते बारा बाय दहा आहे, त्यामध्ये आठ बाय चारचं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. एक किचन आहे ते बारा बाय साडेआठचं जवळपास आहे आणि एक लिव्हिंग एरिया म्हणजेच हॉल आहे जो साडेबारा साडेबारा बाय साडेचौदाचा आहे. बघू शकता या ठिकाणी हा थ्री डी मॅप आहे, त्यामध्ये सर्व रूमची साईज आपल्याला आणि लॉबीची साईज दिलेली आहे. तर बघू शकता हा फ्लॅटचं एलिव्हेशन बाहेरचं अशा प्रकारे आहे आणि हा आजूबाजूचा असलेला परिसर आहे. या घराचं लोकेशन एक्झॅक्टली श्री आश्रय कॉलनी, नवीन राटगाव, I T I समोर, अमरावती. तर अशा प्रकारे हा फ्लॅट आहे, बघू शकता सुंदर अशा लोकेशनमध्ये स्थित हा फ्लॅट आहे. आजूबाजूला संपूर्ण आपल्याला घरं झालेले दिसत आहे. तर फ्लॅटमध्ये one B H K flat उपलब्ध आहे आणि two B H K flat उपलब्ध आहे. वन बी एच के फ्लॅटची किंमत पंचवीस लाख रुपये आहे आणि टू बी एच के फ्लॅटची किंमत तीस लाख रुपये इतकी आहे. या फ्लॅट सिस्टीममध्ये खाली car parking, two wheeler parking, चार सेपरेट बोरवेल आहे या ठिकाणी, म्हणजे वरील टाकी संपूर्ण फ्लॅटमध्ये भरल्या जाईल. आणि वरी जाण्यासाठी एक लिफ्ट आहे आणि स्पेशल पायऱ्या आहे. पायऱ्या प्लस लिफ्ट दोन्ही या ठिकाणी उपलब्ध केलेले आहे आणि खाली कार पार्किंग आहे. आजूबाजूला परिसर आपण बघत आहोत. हा बॅक साईडचा परिसर आहे फ्लॅटचा, म्हणजे मागून फ्लॅट बघितल्यास अशा प्रकारे दिसतो. कार पार्किंग आहे या ठिकाणी. तर लाल विटीमध्ये बांधकाम असलेली ही फ्लॅट सिस्टीम आहे. आर आर सी स्ट्रक्चरमध्ये आहे संपूर्ण. तर चला फ्लॅटमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे फ्लॅट सिस्टीम आहे. तर ही लिफ्ट आहे. तर घरा फ्लॅटच्या आतमध्ये आलो असता हा हॉल आहे. हॉलमध्ये पी ओ पी दिसत आहे आपल्याला. चार बाजूनी चार लाईट आहे, त्याच्यामध्ये लाईट सिरीज बसवली आहे येलो कलरमध्ये. हा हॉल आहे. हॉलमध्येच पूजाघर दिलेलं आहे जवळपास साडेतीन बाय साडेचारचं आणि किचन आणि हॉलच्या मधातच टॉयलेट बाथरूम आहे जे की कॉमन आहे आणि ते भारतीय पद्धतीचं आहे. या साईडला एक बेडरूम आहे, यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे जे की सात बाय साडेतीनचा आपण समोर बॅनरमध्ये बघितलं आहे. फक्त या बेडरूमला बाल्कनी नाही आहे, बाकीच्या संपूर्ण तीन रूमला या फ्लॅटमध्ये आपल्याला बाल्कनी पाहायला मिळेल.
या बाल्कनी तीनही पण पूर्वमुखी आहे. बघू शकता टॉयलेट हा भारतीय पद्धतीचा टॉयलेट आहे. यामध्ये एक्झॉस्टिंग फॅन पण बसवलेला आहे आणि बाहेर वॉशिंगचं छोटं बेसिन दिलेलं आहे. तर हे किचन आहे. किचनमध्ये एक सज्जा दिलेला आहे. किचनमध्ये किचन वटा बनवलेला आहे. किचन वट्यावरती टाईल्स लावलेली आहे. या ठिकाणी किचन टॉयलेटचं बांधकाम केलेलं नाही आहे. किचनमधूनच आपल्याला वॉशिंग एरिया, एक बाल्कनी दिसेल. बाल्कनीमध्ये एक छोटा नळ दिलेला आहे जो की वॉशिंग एरियाचं काम करतो. तर या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आपण सुरुवातीला बघितलं. हे बेडरूम आहे, फर्स्ट बेडरूम जे आपण बघितलेलं आहे. या ठिकाणी पण टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि हा हॉल आहे. सुरुवातीला एंट्री करतो तो हॉल आहे. हॉलमधूनच आपल्याला एंट्री करावी लागते. हॉलला पण एक बाल्कनी दिलेली आहे या साईडला पूर्वमुखी. हे सेकंड बेडरूम आहे जे की बघू शकता पी ओ पी युक्त आहे. या ठिकाणी पी ओ पीमध्ये चार लाईट आणि एक लाईट सिरीज दिलेली आहे. टॉयलेट बाथरूम अटॅच आहे जे की एक वेस्टर्न पद्धतीचं आहे. या फ्लॅटमध्ये तीन बाथरूम आहे, दोन वेस्टर्न पद्धतीचं आणि एक भारतीय पद्धतीचं. अशा प्रकारे हा two B H K flat आहे, सेमी फर्निश आणि या फ्लॅटची किंमत तीस लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. फ्लॅटची किंमत निगोशिएबल आहे. एक ते दीड लाख फ्लॅटची किंमत बैठकीमध्ये कमी जास्त होऊ शकते. तर फ्लॅट बुक करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.